Guys, good morning. तर मित्रांनो, आज आपला वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आपली गाडी पूर्णपणे क्रॅश झालेली आहे. हे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी उडवलेली पोलिसांनीच. पण आता काय, पोलीस म्हटल्यावर आपण काही बोलू शकत नाही. पण ठीक आहे, प्रीमियम गाडी असल्यामुळं मला काही झालं नाही, मी सेफ आहे. तर मित्रांनो, हा ॲक्सिडेंट झाला होता राहत्यामध्ये. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. हा मित्रांनो, आज सकाळी सकाळी आलेले आपले टीमचे मेंबर्स. हे आपले विशाल सर आहे, जे आपलं लॉजिस्टिक बघता. हे आपले निखिल सर आहे, जे की आपलं गोडाऊनचं बघतात. आणि हे अभिषेक सर आहे, ते त्यांचे सगळ्यांचे लीडर आहे, गोडाऊनचे मेन माणूस. आणि हे आपले ताई भाऊ आहे, ही शीतल आहे. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये पूर्णपणे आपण बिझनेसचाच डिटेल सांगणार आहे. म्हणजे बिझनेस करताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. माझ्या लाईफमध्ये ज्या गोष्टी बिझनेसच्या रिलेटेड घडतात त्या बघण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. चलो पवन, बाय बाय करो. ये पवन है, लेकिन आज मेरे साथ नहीं है, आपको भी मालूम है, क्योंकि गाड़ी को ठोका है तो उसको गाड़ी लेके जाना है. पण दोस्तो, पवन जरी नसला तरी तुम्ही माझ्यासोबत राहा, आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. मित्रांनो, आज गाडीत माझ्यासोबत भाऊ पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी पण मीच चालवणार आहे. पण विषय असा आहे की भाऊ आता नवीन वर्षाचं चालली कुठं, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आज भाऊ पण कुठं चालले. आणि तुमच्या लक्षात येत असेल की भाऊंचं काहीतरी कामच असणार आहे, त्याशिवाय ते काय माझ्यासोबत हिंडत नाही. पण तरी पण शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो बघा, शीतल आता माझी लॅपटॉपची बॅग घेऊन येते आणि ती मला म्हणते, अहो तुम्हाला ऑफिसला जायला लॅपटॉपची बॅग लागणार आहे का? मित्रांनो, हा कुठं प्रश्न आहे का लॅपटॉपची बॅग लागणार आहे? ऑफिसला चाललो, बिझनेसला चाललो तर लॅपटॉपची बॅग लागणारच ना. पण तरी तिनं नंतर आणून दिलं. आणि काय करता मित्रांनो, असं असतं लग्न झाल्यावर. पण ठीक आहे, आणली ते महत्वाचं आहे. आपण चाललोय आता ऑफिसला, पण आज आपल्याकडे गाडी दुसरी आहे, अल्कायझर गाडी आहे. आपली ब्लॅक ब्युटी कामाला पाठवली आहे. पण मित्रांनो, ही पण आपलीच ब्लॅक ब्युटी आहे, आपले नितीन सरांची गाडी आहे. तर या गाडीमध्ये चाललोय. इथं पण बघा, बाप्पांचं दर्शन झालंय तुम्हाला सगळ्यांना. आणि हा आमचा घराचा रस्ता आहे, घर टू ऑफिस. याच रस्त्यावरती मित्रांनो खूप सारे स्वप्न मी बघितले होते. त्यावेळेस मी असा विचार करायचो की ज्यावेळेस मी मोठा होईल त्यावेळेस कमीत कमी Nilesh Jadhav या विषयावरती 10 मिनिटं चर्चा चालली पाहिजे. एवढं मोठं आपल्याला काम करायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज आपल्या 1400 पेक्षा जास्त फ्रँचायझी झालेल्या आहे. आणि हे सगळं शक्य सगळं आहे आपल्या देवामुळं, आपल्या घरच्यांच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या सगळ्या मायबाप जनतेमुळं. तर मित्रांनो, असाच सपोर्ट मला या बिझनेस व्लॉगमध्ये तुम्ही कराल ही मला अपेक्षा आहे. कारण मित्रांनो, हा व्लॉग करण्याचं कारण एकच आहे की माझ्या जर्नीमध्ये मी ज्यावेळेस बिझनेस व्लॉग बघण्यासाठी स्टार्ट केलं तर एकाचे बिझनेस व्लॉग नाही आहे, पण मी तुम्हाला माझ्या लाईफमध्ये डील करताना असू द्या किंवा माझ्या टीमशी मीटिंग करताना असू द्या किंवा एखाद्याला बोलताना असू द्या, मी रिअल लाईफ एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली समजेल की एक बिझनेस करताना कुठल्या कुठल्या गोष्टी, कुठल्या कुठल्या स्टेप्स फॉलो केल्या पाहिजे. आणि हा थॉट मला याचं कारण एकमेव आहे मित्रांनो की ज्यावेळेस मी सुरुवात केली होती बिझनेसची, त्यावेळेस मला जर्नी समजून घ्यायची होती. यार, मी जो एखादा BMW फिरतोय, ज्याच्या 500 ब्रांच आहे, 1000 ब्रांच आहे, तो पर्सन त्याच्या लाईफमध्ये कसं करतो हे मला समजून घ्यायचं होतं. तर मग मी ते समजून घेण्यासाठी मी बऱ्याच लोकांना भेटलो, पण तुम्हाला माझ्या जर्नीमधून मित्रांनो ते मिळणार आहे की यार सरांची लाईफ कशी चालते किंवा निलेशची लाईफ कशी चालते. त्यामुळे मित्रांनो या व्लॉगला कधी मिस करू नका. याच्यामध्ये कॉमेडी पण असणार आहे, याच्यामध्ये धमाल पण असणार आहे, याच्यामध्ये काही आपण मेसेजेस पण देणार आहे, काही नवीन नवीन थिंग्स पण देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे असणार आहे की ते बिझनेस कसा करायचा हे मी तुम्हाला या व्लॉगमध्ये शिकवत जाणार आहे. तर भेटूया मित्रांनो ऑफिसला पोहोचल्यानंतर. पण आलोय राहत्यामध्ये. राहता म्हणजे आपली कर्मभूमी आहे, जिथनं मी माझ्या कोचिंग क्लासेसची सुरुवात केली होती आणि आज माझा बिझनेस जो काही मोठा आहे तो इथनंच मोठा होतोय. तर हे राहता आहे आणि हे आहे राहत्याचं बस स्टँड. गाईस, तुम्ही बघितलंच असेल. आता आपले जे आपले वॉरियर आहे टीममेट्स, त्यांच्यासाठी यार आपल्याला डायरी आणि आपल्याला नवीन वर्षाच्या काहीतरी चॉकलेट्स वगैरे घ्यायचे होते, पण सुदैवाने ते दुकान पाठीमागं शिफ्ट झालं. मला असं वाटलं की चला बाबा नमस्कार, का म्हणता बाबा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला धन्यवाद, एकदम मजेत आहे.
आता इकडे आलं ना.
इकडे आले या ना एका दिवशी ऑफिसला.
हा, बैलगाडीचं चाललं.
हा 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 होते का त्यावेळेस?
मी पाहिलं होतं.
हा बरोबर बरोबर. चला भेटूया या ऑफिसला, मावशींना घेऊन या. हा, बाकी घरचे बरे आहे ना? Okay okay. तर मित्रांनो हे भेटले होते आपले बाबा, जे की आहे आपल्या जुन्या ऑफिसच्या तिथं त्यांचं घर होतं. अतिशय दयाळू माणूस आहे. तर मित्रांनो त्यांच्या आपल्याला आपल्या टीमसाठी घ्यायची आहे डायरी. तर डायरी आणि आपण त्यांना छोटीशी कॅडबरी घेऊ आणि नवीन वर्षाची सुरुवात चांगली करूया. येस,
काय अजून?
डायरी पाहिजे का?
हॅलो.
आहे का?
डायरी कोणती पाहिजे?
एक थोडी चांगल्यातली दाखव आणि एक थोडी साधी, असं दोन्ही पण.
याच्या तारखेच्या नको आहे ना?
2026च पाहिजे. तर मित्रांनो डायरी घ्यायला आलो त्यावेळेस भेटला आपला वैभव. हे डायरीचे ज्या दुकानात आलोय साई किरण, त्याचे ओनर आहे बाबा. ते एकदम बाबा काही डिस्काउंट करा बरं का. येस. पण आता आपल्या टीम मेंबरसाठी ऑफिसचे जे काही आहे आता तिथं प्रेझेंट, त्यांच्यासाठी आपण घेतलेलं आहे डायरी आणि आपण त्यांना घेतलेले आहे चॉकलेट्स. तर मित्रांनो चॉकलेट्स घेण्याचं कारण असं की नवीन वर्षाचं आपण त्यांचं तोंड गोड करणार आहे, म्हणजेच आपण त्यांना शुभेच्छा देणार आहे की नवीन वर्ष त्यांच्या वैयक्तिक स्वतःसाठी आणि आपल्या ग्रॅज्युएट उद्योग समूहासाठी अतिशय भरभराटीचं जावो ह्याच त्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा आहे. तर चला मित्रांनो जाऊया आपण ऑफिसच्या तिथे.
आपण जातोय ऑफिसला आफ्टर लॉंग टाइम, ते पण नवीन वर्षाचं. आणि आज पवन नसल्यामुळं सगळं सामान मलाच घेऊन जावं लागतंय. पण ठीक आहे मित्रांनो, जाऊ शकतो आपण, कारण आपण शून्यातून आलोय, आपण काहीही करू शकतो. त्यामुळं हे काहीच नाही आहे. तर हे आमचे मित्र आहे निलेश सर. निलेश सर, हाय करा.
Hi.
Yes, good morning, happy new year. Yes. Vishal, तू गेला नाही का रे?
अहो, हे ईमेल चालू नव्हता.
कसला ईमेल? कोण?
त्याला म्हणते माझ्या याच्यावरून दिला करून.
बर, चालेल. Okay, bye bye. Yes, hi Kiran. ते आरती झाली का रे? हा, करायची, कधी करायची? चला मग करून घेऊ. विशाल थांब, आरती करून जाय मग. Hi Rishi, good morning. Yes, happy new year. Hi Somesh, happy new year. अरे hi Adesh, happy new year, happy new year, happy new year, happy new year bro, happy new year. आणि मित्रांनो, हे आमचे दैवत आपले गणपती बाप्पा आणि साईबाबा आहे आणि ही आमची टीम आहे. सगळे हाय करा आणि सगळे हॅपी न्यू इयर म्हणा. Happy new year to all. Yes, चला विशाल सर घ्या. तर मित्रांनो, आता आपण आरती करणार आहे आणि या पोरीचं लग्न जमलं असं मला कळालंय, बरोबर? शेंदुराची कंठी झळके माझ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर गाईज, आत्ताच आपली आरती झाली आहे आणि तुम्ही आमच्या टीमची एनर्जी पाहिली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्यामध्ये फक्त एनर्जी आहे बिझनेसची.
नाही ना तुम्हाला हॅपी.
हे मावशी आम्हाला शुभेच्छा देता देता गेल्या मित्रांनो.
नाही नाही नाही.
मावशी बोला ना, काय म्हणतो ते सुखा समृद्धीचं काय 2026?
तुम्हाला नवीन वर्षाच्या तुमच्या परिवाराला सर्वांना सुखा समाधानीच जावो ही परमेश्वरापाची प्रार्थना.
जय श्रीराम.
जय श्री
Thank you मावशी, तुम्हाला पण मावशी. तर या होत्या आपल्या मावशी, यांनी पण आपल्याला शुभेच्छा दिलेली आहे. मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये मजा येणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा. सगळ्यांना हॅपी न्यू इयर. तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम केलं, तर आपण एकेकाचं थोडंसं कौतुक करू, कारण मला पण एक टास्क आहे. मी एक जनरल लिहितोय, त्याच्यामध्ये मला लिहायचं की मी आज कुणाला अप्रिशिएशन केलं. तर मला खरंच आतापर्यंत म्हणजे मी ब्लॉगमध्ये पण ते टाकल की मला अप्रिशिएशन करायला कधी आवडत नाही. म्हणजे मी नितीनला कधीच नाही म्हणलो की तू भारी काम करतो, किरणला मी कधीच नाही म्हणलो, किंवा राजू सरांना कधीच नाही म्हणलो, मी कुणालाच नाही म्हणत, कारण मलाच नाही आवडत ते अप्रिशिएशन करायचं. पण एक पार्ट असतो मॅनिफेस्टेशनचा की ज्याच्यामध्ये हे गरजेचं आहे. Sir, happy new year.
Sir, happy new year. Sir, sorry madam, happy new year. Happy new year. त्याच्यानंतर Adesh, happy new year. संपलं का रे? तुला नंतर देतो, ठीक आहे, जॉईन झाल्यावर. आता मी प्रतीकला विचारलं होतं किती जण आहे टोटल. चला Nitin sir, happy new year. Thank you. चला Kiran sir, happy new year. चला Pratik sir, happy new year.
Thank you sir.
तर मित्रांनो आत्ताच आपली टीम मीटिंग झालेली आहे. तर आपण ज्या डायरी आणि कॅडबरी आणली होती आपल्या टीमला दिलेली आहे. तर सगळ्यांचा जोश पण वाढलेला आहे आणि सगळ्यांनी मला कमिटमेंट केलेली की व्यवसायामध्ये आम्ही आपल्या जे काही व्हिजन आहे की आपण येणाऱ्या प्रत्येक महिन्यामध्ये कमीत कमी 50 लोकांना आपण कशामध्ये आणणार, व्यवसायामध्ये आणणार आणि व्यवसायामध्ये आणून काय करणार, त्यांचे स्वप्न पूर्ण करणार. असे वर्षाच्या शेवटी आपण किती करणार, 600 लोकांचे काय करणार, व्यावसायिक होण्याचे स्वप्न पूर्ण करून त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करणार, मेहनत करणार.
स्वप्न पूर्ण.
करणार का नाही करणार?
Yes sir.
अरे करणार का नाही करणार?
Yes sir.
आता काय करायचं आपल्याला, हर घर ग्रॅज्युएट आहे, बरोबर ना? काय करायचं, प्रत्येक घरात काय घेऊन जायचं आपल्याला, ग्रॅज्युएट चहा घेऊन जायचं आहे.
Graduate चाय.
तर आपण सगळ्यांना सांगितलंय, तर आपल्याला करावं लागेल 600 लोकांना. 600 लोकांच्या माध्यमातून किती लोकांना कामं देणार आहे आपण? हा, 2500 लोकांना. 2500 लोकांना आमच्या सरांनी कमिटमेंट केलेली आहे. 2500 जे अनएम्प्लॉयमेंट आहे आपण ते भरणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आमच्या ग्रॅज्युएट चहाला नक्की सपोर्ट करा आणि हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आपली मीटिंग पण झालेली आहे. तर पुन्हा एकदा काय, जय ग्रॅज्युएट. मला आता प्रतीक सोबत मीटिंग आहे. आपलं जे 9 आणि 10 तारखेला एक्सपोचं हे आहे, काय एक्सपोचा आपला स्टॉल लावलेला आहे, त्याच्या रिलेटेड मला त्याच्यासोबत मीटिंग करायची की सगळं त्यांनी कम्प्लीट केलं का नाही केलं. तर चला आपण मीटिंग करूया त्याच्यासोबत. तर मला सांग प्रतीक, एक्सपोचं झाले का आपली सगळी तयारी?
हो सर, झाली सर.
अच्छा, आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे स्टॉलचे डिझाईन्स होत्या त्या स्टॉलच्या डिझाईन झाल्या का?
रेडी.
प्रिंटिंगला दिल्या का त्यांच्याकडं?
प्रिंट पण रेडी.
रेडी का सगळं? Wow, great. दुसरं आपलं पॅम्पलेट ते आपल्याला कंबाईन रेडी झाले?
पॅम्पलेट पण रेडी.
पॅम्पलेट आले पण का आपल्याकडं?
हां, नाही आणायची फक्त.
ओके, पॅम्पलेट बनवले आपण. Then त्याच्यानंतर आपल्याला अजून तिथं काय काय करावं लागेल?
ते इंडक्शन वगैरे सगळ्या गोष्टी नाही का.
हा, ते पण झालंय ना?
इंडक्शन केलंय त्यांनी अलाउड आपल्याला, पण जर काही इश्यू झाला तर तिथं, तर फक्त आपल्याला आपलं जे ठरलंय ना ते गाडीत करणार.
हां हां, गाडीत करावं लागेल. तशी पण आपण दोन्ही गाड्या नेणार आहे ना, पिकअप पण नेणार आहे आणि आपण हे पण नेणार, कारण आपलं मटेरियल पण विकल ना तिथं.
हां. हम्म.
तुला काय वाटतं? आणि बाकी प्रोडक्ट झाले का रेडी आपले?
विशाल सरांचे झाले होते, पॅक करलो मी जण.
हा, प्रोडक्ट रेडी झाले. मित्रांनो, आत्ताच आमची प्रतीक सरांसोबत एक्सपोची मीटिंग झाली, पण सेलच्या रिलेटेड काही गोष्टी आम्हाला डिस्कस करायच्या आहे. तर आपले आता नितीन सर येत आहे, जे आपले सेलचे हेड आहे. तर या नितीन सर या. तर नितीन सर पण आलेले आहे मित्रांनो, तर आपण बोलूया.
तर गाईज, आता आपले लाडके मित्र सचिन दादा नरोडे म्हणजे आमचे बंधू आलेले, तर मी त्यांच्याकडे चाललोय. तर आपण भेटूया त्यांना. तुम्हाला पण सरांसोबत जरा बोलून देतो. आणि मॅक्स होलसेलरचे सर्वे सर्व आहे, त्याच्यामुळे आपण जाऊया त्यांच्याकडं. ठीक आहे, येस. तर गाईज, आपल्या कुणाल भाऊंनी ना आपल्याला माईक शूट करायचं होतं, माईक घरीच ठेवला, आपल्या रूमवर, आपल्या ऑफिसवरच ठेवला.
मध्ये असेल नाही तर मी जिथे बसतो.
तर हे त्याला कारणीभूत हा पर्सन आहे. तर बघा तुम्ही मित्रांनो यांच्याकडं. आणि आता फोनवर करू राहिला आणि तिथं आपल्या कामाच्या लोकांना डिस्टर्ब करू राहिला आणि म्हणतो माईक घेऊन या.
हा
गाईज, तुम्ही ना याला कमेंटमध्ये सांगा बरं, याला काय बोलशान तुम्ही. तसा पोरगा चांगला आहे बरं का, पण त्याचं तुम्ही ऐका.
कापडी तिथे बघा ना ऑफिसवर माझ्या बॅगेत.
गाईज, आमचे किरण सर आहे, अतिशय शांत पोरगा आहे. आणि आता ऋषी माईक घेऊन येतोय म्हणून आम्ही थांबलोय. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे, आणि या माईकचं कारणीभूत हा पोर आहे. आता हा जर एडिटर आहे तर सगळ्यात महत्वाचं ह्याचं काम आहे ना.
आला ऋषी भैया
माईक पण आलाय, ऋषी घेऊन आलाय आणि माईक घेतलाय आणि आम्ही निघतोय.
आता निघतोय.
चला आपण भेटतोय त्यांना. बघा, ऋषी भाऊंचे काम सोडून त्यांना मित्रांनो यावं लागलं, केवळ आणि केवळ या कुणाल भाऊंच्या निष्काळजीपणामुळे.
Sorry for that.
तर गाईज, मी आलोय आता आपल्या शॉपवर आणि आपला अक्षय, अक्षय आहे का रे? हाय.
तिकडून आम्ही इकडे तिकडे जाऊ.
वहिनींचं हे ना, आधी मिसळांना वडापाव सायमल्टेनियसली. सगळ्यात जास्त आवडलं ते तुमच्या वडिलांचे जे धावपळ होते, माझं ऑब्झर्वेशन तिकडं होतं. मजा आली त्यावेळेस, भारी वाटलं. मला माहिती आहे, तुम्ही म्हणले मला. आपण आता प्रीमिक्स पण लॉन्च केलं ना, म्हणजे घराघरामध्ये. कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म. तर मित्रांनो, आता आपण चाललोय गाडीमध्ये आणि आपल्यासोबत आहे महाराष्ट्रातील दिग्गज पर्सन, मॅक्स होलसेलरचे सर्वे सर्व. तुम्हाला मी आधी सांगितलं होतं, मी ज्यांना भेटायला चाललो तेच आहे आणि त्यांच्याच गाडीमध्ये. तर खूप एनर्जेटिक आहे. हा व्लॉगमध्ये तुम्ही जोडून राहा, आजचा व्लॉग खूप धमाल होणार आहे. तर सर बोला थोडंसं आमच्या ऑडियन्स सोबत.
नक्की बघा, सरांनी ब्लॉग वगैरे सुरू केलेले आहेत आणि खरंच गरजेचे आहे त्यांचे ब्लॉग वगैरे बघणं, कारण महाराष्ट्रात फक्त ग्रॅज्युएटच्या हात होतोय आता कुठं गेलं तरी गावोगावी. तर नक्की बघा.
चालेल, thank you.
इकडून जा ना सरांना welcome करा, welcome करा ना. पलीकडून. हा, ते तर त्याच्यातनं मी बाहेर पडलो कारण म्हणजे कुठं काय प्रॉब्लेम होतो, कुठं काय होतं, ते सगळं आपल्याला कळलं पाहिजे असं.
सगळ्या गोष्टी कळलं पाहिजे ना.
तर मित्रांनो, सचिन सर आपल्याला बुक घेऊन आलेले, तर मी त्यांच्या आत्ता हे वाचलं इंडेक्स. तर मला असं वाटलं की म्हणजे खरं सांगतो, जर मला हे 2018ला मी बिझनेस सुरू केलाय सर, मला जर हे 2017ला भेटलं असतं ना, आज आमच्या सगळ्या 1400 झाल्या फ्रँचायझी, त्या नक्कीच 2500च्या पेक्षा जास्त असतात. तर एवढी ताकद आहे. तर तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर नक्की सरांचं बुक ऑर्डर करा. आणि हे कमर्शियल म्हणून नाहीच आहे, म्हणजे 270 रुपयासाठी ते त्यांना काही गरज नाही, तसं फार पैसा आहे. मला कधी पैसे लागले तर मी त्यांना फोन करतो, पैशासाठी हा बिझनेस नाही. पण खरंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी ते सांगण्यापेक्षा पुस्तकामध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. तर अतिशय दमदार पुस्तक आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करा.
वाचा फक्त बऱ्यापैकी.
क्लास चालेल, पुस्तक जोरात चालेल.
चालेल सर, 4 लाख ठेवलं टार्गेट.
4 लाख ना, मग काय 4 लाखामध्ये काय होऊन जाईल? बिल्डिंग होईल उभी आपली ती. हा,
बिल्डिंग नाही पण नवीन आपण कशा पैसा लावतो बिल्डिंग वगैरे सर.
इतना पैसा करोगे क्या सर आप? सगळे लाईट लावू ना तिथले.
पहिले कुठं गेलं मग सर?
पहिलं म्हणजे मी नागेबाव मल्टी.
घेऊन जा इंडस्ट्री. म्हणजे ह्या गोष्टी का की आपल्यावरती लोकांचा विश्वास पण कधी तुटला नाही पाहिजे.
बरोबर.
आणि एकदा का लोकांचा विश्वास तुटला, विश्वास नाही लवकर बसवू शकत. आणि आपण आता काय वाटतं, सोशल मीडियावरती गुन्हेगारी भरपूर वाढले, नको त्या गोष्टी वाढल्या, तर उद्या भविष्यात याच्यावरती बॅन पण होऊ शकतं, सांगू शकत नाही आपण. सरकार कधी डिसिजन काही होऊ शकतो, बरोबर नाही? मग ह्या गोष्टीवरती आपल्याला डिपेंड राहायचं नाही. आता मी पण माझ्या मुलांना सांगतो, ह्या गोष्टीवरती आपल्याला डिपेंड राहायचं नाही. आपल्याला आता टेलिकॉलरला कोण कोण येतं, कॉलिंग कोण ऑपरेट करतो, म्हणजे काय कॉल वगैरे येतात, इन्क्वायरी वगैरे बऱ्यापैकी कॉलिंग इन्क्वायरी असतात ना,
सगळे सेल्सच आहे हा, सेल्सच आहे.
तर यांचा बॅकअप वगैरे आपण सगळं ठेवतो सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टीचा.
फीडबॅक चांगला.
तुम्ही काय निलेश सरांकडे म्हणजे माझ्या असं काही नाही, एकदम मस्त. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट की तुम्ही ज्या ग्रुपमध्ये काम करता, ज्या ग्रुपमध्ये तर तुम्ही आज ग्रॅज्युएट डिप्लोमामध्ये काम करता, सगळ्यात पहिला आपल्याला अभिमान पाहिजे त्या गोष्टीचा.
सगळ्यात पहिला आपल्याला अभिमान पाहिजे आपल्या गोष्टीचा की आपण ह्या कंपनीमध्ये काम करतोय व आपण काय कुठल्या छोट्या कंपनीमध्ये, ते आपल्या लेवल आपल्याला माहिती छोटे का मोठे,
बरोबर.
ते आपल्या लेवल आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला ती गोष्ट दाखवताना की आपला प्रोजेक्ट खूप मोठा आहे हेच आपल्याला दाखवायचं आहे आणि आहेच, ते आपल्याला मला समजून घ्यायचं आपल्याला ॲज अ कम्पॅरिझनला.
आपलं मार्गदर्शन आहेच आहे. तर जोरात आपण सरांच्या आपल्या ऑफिसमध्ये welcome करू, आपलं thank you म्हणू. Yes, thank you. चलो गाईस.
इथे येणार कोणाकडे रोडला गाडी लागल्यानंतर.
हा.
रोडलाच गाडी आहे आता पण नाही का मॅक्समध्ये दिसत.
तर मित्रांनो, सचिन सर चालले, त्यांना बाय बाय करा.
चला नमस्कार, भेटू लवकरच. तर एक गाडी म्हणता त्याची नंबर सिरीज माझी वेरनापासून झालेली आहे.
हा का?
मी सेकंड वेअर नाही घेतली, तुला 72 73 आली आणि तेव्हापासून तीच कंटिन्यू केलं, म्हणजे तो मला नंबरच लगेच आला तो.
तेच नंबर कंटिन्यू. हो, चला, thank you.
चला sir, चला sir, bye, take care.
Happy new year Nikhil दादा.
तुम्हालाही हॅपी न्यू इयर.
कंट्रोल नाही झाली जरा पोलिसात.
Happy new year sir.
Sachin दादालाही अचानक आलं.
सचिन दादा, त्यांचं प्लॅनिंगच होते, शिर्डीत येत असते 31 डिसेंबरला, मग आले होते, मग आलो ऑफिसला घेऊन त्यांना.
हा. हा.
चला भेटूया.
ओके.
चला बाय. तर मित्रांनो, आम्ही आता रील शूट करणार आहे आणि आजचा व्लॉग आपला इथंच संपतोय. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.